मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल, ज्यामध्ये आम्ही लघु आणि मध्यम उद्योजक, व्यापारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी त्यांचं आयुष्य अधिकाधिक सुंदर कसं होईल, व्यवसाय कसे फ्लरिश होतील यासाठी हे व्हिडिओज टाकत असतो. कारण आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये पण याच कॅटेगरीमध्ये लोकांना अधिकाधिक कसा फायदा होईल यासाठी काम करत असतो. मित्रांनो, भगवद्गीता आणि आपलं आयुष्य आपण हे सिरीजमध्ये हे बघत होतो की प्रत्येक श्लोकाचा आपल्या आयुष्याशी कसा संबंध आहे. दुसऱ्या अध्यायातला त्रेसष्टावा जो श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की क्रोध हा या सर्व नाशाचं मूळ आहे. क्रोधामुळे माणसाची माणसाला मूर्खपणा येतो, मूर्खपणामुळे माणूस बुद्धी हरवून बसतो आणि बुद्धी हरवलेला माणूस हा ज्ञानापासून दूर जातो, मग तो काही पण कृत्य करतो. मित्रांनो, क्रोध हा या सगळ्या गोष्टीचं मूळ आहे हे जर आपण पाहिलं तर आपल्या आजूबाजूच्या कित्येक घटनांचा उलगडा होईल आपल्याला. अहमदनगरला जेलमध्ये आम्ही कैद्यांच्या काही ट्रेनिंगसाठी गेलो होतो. या ट्रेनिंगमध्ये काही कैद्यांची इंटरॅक्शन ज्यावेळेस करत होतो त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ही तर कल्चर्ड माणसं आहेत, यांना बघून बाहेर जर भेटलो तर कदाचित वाटणार पण नाही की हे गुन्हा वगैरे करण्यासारखे आहेत. किंवा त्यांचं शिक्षण पाहिलं, त्यांचं बोलणं पाहिलं, त्यांच्या बोलण्यामधला रिस्पेक्टफुलनेस पाहिला तर ही कैदी आहेत किंवा यांनी अटेम्प्ट टू मर्डरसारखे गुन्हे केलेत हे पण कधी वाटत नव्हतं. पण त्याच्यापैकीच एकाला मी विचारलं की तुझ्या हातून असं घडलं कसं काय? तो म्हणाला, सर हे माझ्या हातून जे घडलंय ना ते मला पण माहीत नाही कसं घडलं, पण त्यावेळेस मला हे कळालंच नाही की मी काय करतोय. एवढा मला राग आला होता आणि तो राग व्यक्त करत असताना मी समोर दिसेल ते उचललं आणि समोरच्याला मारलं. क्रोधामुळे बुद्धी मूर्खपणा येतो, मूर्खपणामुळे बुद्धी भ्रष्ट होते आणि बुद्धी भ्रष्ट झाली की ज्ञानाचा विसर बस पडतो. तो माणूस एक चांगला उच्च शिक्षित डबल ग्रॅज्युएट होतो. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतात, आजूबाजूला जे खून मारामाऱ्या वगैरे आपण पाहत असतो, त्यामध्ये जर त्याला सेकंड चान्स मिळाला असता तर कदाचित हे झालं नसतं. आज भगवद्गीतेसारखे ग्रंथ आपल्या लाईफचा पार्ट का बनला पाहिजे? कारण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर चाललो आहोत. मित्रांनो, क्रोध हा छोट्या छोट्या गोष्टीवरून, डिप्रेशन वगैरे एवढं वाढलेलं आहे की छोट्या छोट्या गोष्टीवरून अँगर वाढत चालला आहे. क्रोध येतो माणसाला, क्रोध आला की त्याचं मूढता, मूर्खपणा येतो, सत्सद्विवेक बुद्धी गायब होते. दुर्योधनाला तरी त्या दुर्योधन जो द्रोणाचार्याचा शिष्य आहे, उच्च खानदानातला व्यक्ती आहे, तो सुद्धा काही ऑर्डिनरी पर्सन नव्हता. तो त्याच्या हातून द्रौपदीचं वस्त्रहरण हरण कर इथपर्यंत सांगण्याचं कृत्य कशामुळे झालं तर तो क्रोधात होता, सत्सद विवेक बुद्धी घालून बसलेला होता. कर्णासारखा महान व्यक्ती जो दानशूर म्हणून ओळखला जातो, सूर्यपुत्र आहे, तो द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी साथ कसा देऊ शकतो किंवा अभिमन्यू वधामध्ये तो कसं काय पार्टिसिपेट होऊ शकतो? कारण क्रोधामुळे त्याची बुद्धी भ्रष्ट झाली, बुद्धीमुळे त्याचा ज्ञानाचा विसर पडला. परशुराम शिष्य असूनही ज्ञान विसरला.
मित्रांनो, आपला जिथे जिथे स्वतःवरचा कंट्रोल संपतो, भगवद्गीतेतला हा श्लोक हेच सांगतोय की तुम्ही तुमचा स्वतःवरचा कंट्रोल विसरला की तुमच्या हातून काय कृत्य होईल याची गॅरंटी नाही. आणि एकदा कृती झाली की त्याच्या परिणामाला तुम्हाला तोंड द्यावंच लागणार आहे. मग ते इंटेन्शनल आहे की अनइंटेन्शनल आहे याला काही अर्थ उरत नाही. आणि आज तुम्ही जर पाहाल तर कित्येक जण एम्प्लॉई काढून टाकतात राग आले आलेला, एखादा कस्टमरशी नातं तोडून टाकतात, रिलेशनशिपमध्ये मोठे निर्णय घेतात, कोर्टात जातात, पोलीस स्टेशनमध्ये जातात, भांडणं करतात, मारामारी करतात, नंबर संबंध तोडून टाकतात, वाटेल त्या थराला जातात आणि नंतर विचार करतात मी हे केलं की योग्य केलं की नाही केलं, आणि मग त्याला जस्टिफाय करत राहतात, कारण शेवटी तो इगो होतो ना. तुम्हीच लक्षात घ्या की तुमच्या कित्येक निर्णय जे तुम्ही क्रोधापोटी घेतलेले आहेत ते नंतर तुम्हालाच लक्षात आलं असेल तो तुमच्या फेवरमध्ये नव्हता. कारण अँग्री आणि अपसेट माणूस हा लहान मुलासारखा बालिश वागतो, तो रिलायबल डिसिजन्स घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात जास्त कंट्रोल कशावर करावा लागेल तर तुमच्या क्रोधावर करावा लागेल. You must control your anger. किंवा अँगरमध्ये मी निर्णय घेणार नाही, मी स्वतःसाठी काहीतरी सिस्टम लावेल, हा स्वतःसाठी एक निर्णय घ्यावा लागेल मित्रांनो. हे जे काही आपण आजकाल टी व्हीवर वगैरे न्यूज वाचत असतो, इकडे खून झाला, तिकडे दर या प्रकारचे हे झाले, कोणीतरी स्वतःच्याच जवळच्या व्यक्तीला मारून टाकलं, तुम्हाला वाटतं का ही माणसं तशी आहेत म्हणून ते ते करतायत? तर त्यांना त्यांचा अँगर मॅनेजमेंट नाही आहे, कंट्रोल नाही आहे. त्यांना त्या क्षणी त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आणि तो टेम्पररी मोमेंट असतो, परमनंट नसतो, पण परिणाम मात्र परमनंट असतात. त्यामुळे स्वतःसाठी मेडिटेशन्स किंवा काही वेगवेगळ्या मार्गातून, काही रीडिंग्समधून, काही म्युझिकमधून, याच्यातून स्वतःचा राग कंट्रोल करण्याच्या मेथड शोधून काढा मित्रांनो. There is no concrete method for it, there is no concrete method. पण तुम्हाला स्वतःची एक मेथडॉलॉजी डेव्हलप करावी लागेल, ज्याच्यामुळे तुम्ही राग आल्यानंतर स्वतःला काहीतरी तुम्ही कंट्रोल करायला शिकाल. तुम्ही तो मुन्नाभाई एम बी बी एस मधला तो अस्थाना पाहिला ना, डॉक्टर जे डॉट अस्थाना, तो राग आला की हसत असतो. That's how he controls his anger. तुम्हाला अशी काहीतरी मेथडॉलॉजी शोधावी लागेल. मे बी तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे आकडे मनात मोजावे लागतील आणि you have to stop being angry. मित्रांनो, एक लक्षात घ्या, रागामध्ये घेतलेला निर्णय तुम्हाला लाईफ टाईम त्या निर्णयाचे परिणाम भोगायला लावू शकतो. असे असंख्य उदाहरणं तुम्हाला सापडतील. लोक कोर्ट कचेऱ्या करतायत, रिलेशनशिप सोडून बसलेले आहेत, पार्टनरशिप सोडून बसलेले आहेत, एम्प्लॉई घालून बसलेले आहेत, कस्टमर घालून बसलेले आहेत, चुकीचे निर्णय करून बसलेले आहेत, बरंच काय केलेलं आहे.
त्यामुळे एकच लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टीचा मूळ क्रोध आहे. क्रोधामुळे परत एकदा क्रोधामुळे मूर्खपणा येतो, मूर्खपणामुळे बुद्धिभ्रष्ट होते आणि बुद्धिभ्रष्ट झालेला माणूस ज्ञानापासून दूर जातो, चुकीचे निर्णय घेतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुढच्या श्लोकाकडे परत वळूया. दुसऱ्या व्हिडिओकडे पण लक्ष ठेवा. हे व्हिडिओ आवडत आवडत असतील तर तुम्ही याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.